नमस्कार. श्रावणात महादेवाला शिवामूठ अर्पण करण्याचे महत्त्व. शिवामूठ व्रत हे विवाहानंतर पहिली 5 वर्षे श्रावणी सोमवारी केलं जातं. श्रावणात येणाऱ्या सोमवारी 4 प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केले जाते. नवविवाहित स्त्रियांनी शिवमुष्टीव्रत करावयाचे असते. यात श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी एकभुक्त राहून महादेवाला बेलाची पाने, तांदूळ, सुपारी, गंध, फुलं वाहून पूजा करावी आणि या क्रमाने धान्याच्या एक एक मूठ देवावर वाहाव्या. धान्यमूठ उभी करून वाहावी. या मुठी वाहताना पुढील मंत्र म्हणावा. नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. किंवा शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण करा देवा, असे 3 वेळा म्हणावे. प्रथम सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी पांढरे तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्या सोमवारला जवस. जर पाचवा सोमवार आल्यास सातू अर्पित करावे. दिवसभर उपवास करावा व संध्याकाळी देवाला बेल वाहून उपवास सोडवावा. 5 वर्षानंतर या व्रताचे उद्यापन करावे. यथाविधी शिवलिंगाची पूजा करावी. नंतर ब्राह्मणांना तसेच आप्तेष्टांना यथाशक्ती भोजन, भेटवस्तू, दक्षिणा देऊन व्रताची सांगता करावी. धन्यवाद.